अमरावती येथील राज्य राखीव दलाच्या वसाहतीलगतच्या जंगलातून रस्ता क्रॉस करत असताना एक 6 ते 7 वर्ष असलेला नर बिबट्याचा एका अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात मृत बिबट्याचा पंचनामा करण्यात आला. त्यानंतर वडाळी RFO कार्यालयाच्या चमूने त्या मृत बिबट्याला ताब्यात घेतले. वडाळी SRPF लगतचे जंगल, विद्यापीठ यासह चांदूर रेल्वे आणि मार्डी मार्ग हा बिबट्याचे संचार क्षेत्र आहे. त्यानुसार हा नर बिबट्या SRPF वसाहती नजीकच्या जंगलातून रस्ता क्रॉस करत असताना त्याला वाहनाची जब्बर धडक बसली आणि यातच जास्त प्रमाणात रक्तस्राव झाल्याने तो जागीच ठार झाला. शासकीय पशुवैद्यकीय अधिकारी, NGO आणि वरिष्ठ वन अधिकाऱ्यांच्या नियंत्रणात इन कॅमेरा मृत बिबट्याचा अंत्यसंस्कार केला जाणार, अशी माहिती वडाळीचे RFO Pradeep भड यांनी दिली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.